नमस्कार मित्रांनो, जनरल माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून विविध विषयांवरील जनरल माहिती आपणास सांगत असतो. मित्रांनो, राज्यात मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे हे जरी विराजमान असले तरी प्रशासकीय पातळीवर देवेंद्र फडणवीस यांचाच वरचष्मा असल्याचं दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे खरे मुख्यमंत्री कोण असा सवाल राज्यातील विरोधक व जनतेला देखील पडला आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे खरे मुख्यमंत्री कोण या विषयावर थोडी चर्चा करूया. काही वर्षापूर्वी प्रचंड मोठी राजकीय उलथापालथ होऊन शिंदे फडणवीस सरकार अस्तित्वात आले. शिवसेनेत बंडखोरी केलेल्या एकनाथ शिंदे यांना भाजपच्या सत्तेतील सर्वात महत्त्वाचं असं मुख्यमंत्रीपद देऊ केले. मात्र असं असलं तरीही गेले कित्येक दिवसापासून एकूण कारभार पाहता अनेक जण सवाल उपस्थित करत आहे की खरे मुख्यमंत्री नेमके कोण? खरं म्हणजे ठाकरे सरकार कोसळल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस हेच विराजमान होतील अशी अटकळ व्यक्त केली जात होती. मात्र भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने सरकार टिकवण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ टाकली. देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास अजिबात तयार नव्हते. मात्र केंद्रीय नेतृत्वासमोर त्यांना फार विरोध करता आला नाही आणि उपमुख्यमंत्रीपद त्यांनी स्वीकारलं. मात्र असं असलं तरी कित्येक दिवसांपासून त्यांचा वावर हा मुख्यमंत्र्याप्रमाणेच असल्याचं दिसत आहे. अगदी निर्णय घेणे असो किंवा पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देणे असो, सगळ्यात देवेंद्र फडणवीस यांची छाप दिसत आहे. खरे मुख्यमंत्री कोण, शिंदे की फडणवीस असा सवाल का विचारला जातोय या गोष्टीसाठी आपण काही घडामोडी लक्षात घेऊया. त्यातले नंबर 1, मुख्यमंत्री शिंदेसमोर माईक काढून घेणे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतरही ते नेमके मुख्यमंत्री आहेत की असं चित्र निर्माण झाले होते. कारण अनेक निर्णायक प्रक्रियेत देवेंद्र फडणवीस यांचा ठसा दिसून येत आहे. या सगळ्यांची सुरुवात एका छोट्या घटनेपासून झाली. विश्वासदर्शक ठराव जिंकल्यानंतर शिंदे आणि फडणवीस यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली. याच पत्रकार परिषदेत एका पत्रकाराने आमदार संतोष बांगर यांच्याबाबत एक प्रश्न विचारला, ज्याला मुख्यमंत्री शिंदे उत्तर देत असतानाच देवेंद्र फडणवीस यांनी चक्क त्यांच्या समोरील माईक उचलला आणि स्वतः पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर दिले. फडणवीसांच्या या कृतीवर विरोधकांनी त्यांना चांगलाच लक्ष्य केले होते. फडणवीस हे अद्यापही मुख्यमंत्र्याच्या भूमिकेत वावरत असल्याची टीका देखील त्यांच्यावर त्यावेळी करण्यात आली होती. दुसरी घडामोड आहे शिंदेंच्या दौऱ्यात फडणवीस सोबत कायम. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा कारभार हाती घेतल्यापासून अनेक दौरे केले आहे. या दौऱ्यांमध्ये देवेंद्र फडणवीस यांची उपस्थितीसुद्धा कायम दिसून आली आहे. दिल्ली दौरे असो किंवा राज्यातील दौरे असो, त्यात देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती प्रार्थनीय असते. तसेच या दौऱ्यातील पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांचासुद्धा वरचष्मा नेहमी दिसून आला आहे.
तिसरी घडामोड आहे फडणवीसांच्या मर्जीतील अधिकाऱ्यांची नियुक्ती. देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासकीय पातळीवर देखील त्यांची बाजू मजबूत केली आहे, कारण त्यांच्या मर्जीतील सनदी अधिकारी हे अतिमहत्त्वाच्या पदावर नियुक्त केले आहे. मुंबई मेट्रो हा देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, पण सत्ता बदल झाल्यानंतर या प्रकल्पाच्या व्यवस्थापकीय संचालक यांना हटवून त्यांच्या मर्जीतील व्यवस्थापक नेमण्यात आले. तसेच त्यांची मर्जीतील अधिकारी यांची सुद्धा त्यांनी त्यांच्या कार्यालयात सचिवपदी नियुक्ती केली आहे. या व अशा अनेक घडामोडींमधून एक गोष्ट स्पष्टपणे दिसत आहे की शिंदे सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा वर्चस्व आहे. राजकीयदृष्ट्या पाहिल्यास फडणवीसांचा हा वावर काहीसा योग्य दिसून येऊ शकतो, कारण त्यांच्याकडे 116 आमदारांचा असं प्रचंड बळ आहे. तर एकनाथ शिंदे यांना आपलं मुख्यमंत्रीपद टिकवायचं असेल तर त्यांना फडणवीसांना अजिबात दुखावता येणार नाही. त्यांना फडणवीसांची मर्जी ही राखावीच लागेल, कारण सध्या ते फक्त बंडखोर आमदारांच्या एका गटाचे नेतृत्व करत आहे, तर दुसरीकडे अजित पवार गटसुद्धा सरकारमध्ये सामील झाले आहे. त्यामुळे या सगळ्या राजकीय घडामोडी लक्षात घेतल्या तर सध्या मुख्यमंत्री म्हणून जरी एकनाथ शिंदे असले तरी प्रशासनावर वचक हा देवेंद्र फडणवीस यांचाच आहे. महाराष्ट्राचे खरे मुख्यमंत्री कोण या संदर्भात मित्रांनो आपल्या काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा व अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.